नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नव्वद टक्के पगारदारांना माहीत नाही सॅलरी अकाउंटवर मिळतात अनेक फायदे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. बऱ्याच व्यक्तींना salary Account असूनसुद्धा त्यांचे नियम आणि सुविधाविषयी फारशी माहिती नसते. आज आपण या बातमीतून सॅलरी अकाउंटशी संबंधित सर्व गोष्टी पाहणार आहोत. चला तर पाहूया. इन्शुरन्स कव्हरेज. सॅलरी अकाउंटबरोबर इन्शुरन्स कव्हरेज, त्याचबरोबर ॲक्सिडेंटल सर्टिफिकेट प्रोव्हाइड केली जाते. यामध्ये ॲक्स ॲडिशनल सिक्युरिटीसुद्धा दिली जात असते. ओव्हरड्राफ्ट सुविधा. सॅलरी खात्यामध्ये तुम्हाला ओव्हरड्राफ्ट बँकिंगची सुविधा देखील मिळत असते. प्राथमिक सेवा. बऱ्याच salary Account होल्डर्सला बँकेकडून प्रायोरिटी सर्व्हिस दिली जाते, ज्यामध्ये fast service, customer care number आणि इतरही स्पेशल ऑफर्सचा समावेश असतो. क्रेडिट कार्ड्सचे ऑफर्स. बऱ्याच बँका सॅलरी अकाउंट्स होल्डरला मोफत क्रेडिट कार्ड वापरण्याची संधी देते, ज्यामध्ये रिवॉर्ड पॉईंटसुद्धा सामील असतात. फ्री चेकबुक आणि डेबिट कार्ड. कस्टमरला छोट्या मोठ्या खर्चासाठी वारंवार इकडे तिकडे जाण्याऐवजी थेट फ्री चेकबुक आणि फ्री डेबिट कार्डसुद्धा दिले जात असते. मोफत A T M transaction. Salary account असलेल्या होल्डर्सला मोफत ए टी एम ट्रान्झॅक्शनसुद्धा दिले जाते. म्हणजेच कधीही आणि कुठेही गरजेवेळी कोणत्याही प्रकारचे एक्स्ट्रा चार्जेस न देता पैसे काढू शकतो.